नमस्कार मित्रांनो, lagnachi Bedi या येणाऱ्या 10 सप्टेंबरच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आला असून त्यामध्ये असे होणार आहे की आत्तापर्यंत आपण असे बघत आलो की मधुने सिंधूला चॅलेंज केलेले असते आणि तिला ती म्हटलेली असते की सावीला मी गोदामावशीकडे देईल आणि तू आपला जो डील केलेला आहे तो सर्व डील ॲडजस्ट करून तू या घरातून निघून जायचे आणि राघवबरोबर जे लग्नाची विधी आहे ते मी पूर्ण करेल आणि तुला तर एकीकडे गोदामावशीला सावी मिळेल. तेव्हा मधुला असे वाटत असते की ही सिंधू नाही तर ही कृष्णा आहे. परंतु मात्र इकडे सावीला पिंकीने शकुंतलाच्या तावडीतून सोडवलेले असते आणि आयुषने शकुंतलाला बांधून ठेवलेले असते आणि तिला तिच्या पापाची शिक्षाही दिलेली असते. ती तोंड दाबून शकुंतला त्यांनी बांधून ठेवलेले असते. तर सिंधू इकडे घाईने निघून आलेली असते आणि राघवबरोबर सर्व लग्नाचे विधी ती व्यवस्थित पार पाडते. सिंधूला तर खूप आनंद होत असतो. राजश्रीने सिंधूला खूप छान तयार केलेले असते आणि सिंधू तर खूपच छान दिसत असते. परंतु मधूचा मात्र खूपच जळफळाट होत असतो आणि तिचा अजूनसुद्धा विश्वास असतो की सिंधू ही नाही, ही कृष्ण आहे आणि हिला आता आपण खोटं बोलून तिला या घरातून बॅग भरून काढून देईन. परंतु सिंधू काही ऐकणारी नसते. सिंधू म्हणत असते की आत्तापर्यंत तू माझे कोणतेही प्रॉमिस पूर्ण केलेले नाही, त्यामुळे मी आता तुझे काही ऐकणार नाही, मी इथून जाणार नाही, असे स्पष्ट जेव्हा ती मधूला उत्तर देते तर मधूचे काही चालत नसते. म्हणून मधू घाईने राजश्रीकडे आलेली असते आणि राजश्रीला म्हणत असते की प्लीज काही करा, परंतु हे लग्नाचे विधी मात्र थांबवा. तेव्हा राजश्रीला इतका राग येतो आणि सनकन ती मधूच्या एक कानामागे देते. तेव्हा मात्र मधूची कोणतीच काही चाल चालत नसते आणि तिला आता हे लग्न कसे थांबवायचे ते तिच्याकडे कोणताही असा दुसरा पर्याय नसतो. शेवटी नाईलाजाने तिला हे लग्न पाहावेसे असते आणि शेवटी आपल्या राघव आणि सिंधूचे लग्न थाटामाटात पार पडलेले असते. राजश्रीसुद्धा खूप छान असते, तयार झालेली असते आणि ती खूप खुश दिसत असते, कारण राघव आणि सिंधूच्या लग्नाचे स्वप्न आज तिचे पूर्ण झालेले असते. आणि आता ह्या लग्नाच्या दिवशी तिने राजश्रीला जे प्रॉमिस केलेले असते की लग्नाच्या दिवशी मी तुमच्या सावीला तुम्हाला नक्की भेटवेल आणि पिंकीने सावीला आणण्यासाठी सुद्धा खूप मोलाची कामगिरी केलेली असते आणि सिंधूला मदत केलेली असते. आणि आता सावी ही सुखरूप घरी आलेली असते, त्यामुळे सिंधूचे टेन्शन मात्र हे सर्व काही टळलेले असते. म्हणून आता ती मधूचं कोणतेही ऐकायला तयार नसते आणि राघवबरोबर तिने थाटामाटात लग्न तर केलेच असते. परंतु आता सिंधूचा हे सर्व विधी पार झाल्यानंतर मधूचा मात्र खूप जळफळाट होत असतो, कारण जे राघवबरोबर तिला लग्नाचे स्वप्न तिने पाहिलेले असते, शेवटी सिंधूनेच राघवबरोबर लग्न करून तिचा हक्क घेतलेला असतो. परंतु आता जेव्हा राघव आणि सिंधूचा गृहप्रवेश असतो आणि शेवटचा जो विधी असतो तर सिंधू ही थाटामाटात ही रत्नपारख्यांच्या घरी तिने सून म्हणून हक्क तर घेतलेलाच असतो आणि सिंधू आपल्या हाताने त्या घरामध्ये गृहप्रवेश करण्यासाठी माप ठेवते आणि ते माप ओलांडून ती आत येणार असते. राघवसुद्धा तिच्यासोबत खूपच खुश दिसत असतो आणि घरातील सर्वजणसुद्धा. तेव्हा मात्र मधू त्या दोघांना आडवी होते आणि ती म्हणते की सिंधू, तू या घरामध्ये येऊ शकत नाही, तुझा तो हक्क नाही, कारण हे लग्नच मला मान्य नाही, त्यामुळे मी तुला या घरात नाही येऊन देणार. तेव्हा मधू हे सर्व बोलून आतमध्ये जाते तर सिंधू तिला आवाज देऊन म्हणते की हे सुंदरी. तर मधू ही मागे वळून पाहते तर सिंधूच्या हातात ज्या काही गोट्या असतात तर त्या गोट्या लगेच ती खाली टाकते आणि तेव्हा मधू यायला लागते तर तिचा पाय त्या गोट्यावरून घसरतो आणि तीच लगेच त्या दरवाजात तोंडावर आपटते आणि सिंधूला मात्र खूप आनंद होतो. मधू मात्र खाली पडलेली असते आणि कुणाच्याही मधूकडे लक्ष नसते आणि कोणी मधूला उठसुद्धा म्हणत नाही. मधूचा खूपच जळफळाट होत असतो आणि एकतर तोंडावर पडलेलीच असते. आणि तेव्हा सिंधू ही मधूच्या नाकावर टिचून खुश होत ते माप ओलांडते आणि राघवला म्हणते की आता आपल्याला एका सोबत ते माप ओलांडायचे म्हणून दोघे आतमध्ये रत्नपारखी कुटुंबात प्रवेश करतात आणि हक्काने सिंधूने आता रत्नपारख्यांचा सून होण्याचा दर्जा पुन्हा घेतलेला असतो आणि आपला हक्क तर तिने मानाने परत मिळवलेला असतो, परंतु ते पण मधूला जबरदस्त अशी शिक्षा देऊन. आतापर्यंत मधूने राघवसोबत लग्न करण्यासाठी खूप काही प्लॅन केलेले असतात आणि सिंधूला मारण्याचा सुद्धा तिने प्लॅन केलेला असतो आणि त्यामध्ये सुद्धा सिंधू ही सक्सेस झालेली असते आणि सिंधू ही परत मधूच्या नाकावर टिचून या घरात प्रवेश तर करतेच, परंतु मधूला म्हणत असते की मी आता तुला या घरामध्ये प्रवेश केला तर या घरामध्ये मी या घरची लक्ष्मी म्हणून नाही तर दुर्गा म्हणून तुझा वध करण्यासाठी या घरात मी आलेले आहे. तेव्हा मात्र मधू ही तोंडावर आपटली हे बघून ऋतुजाला मात्र खूप मोठा धक्का बसतो. ती तर पूर्णपणे घाबरते, कारण आता सुद्धा आपली काही खैर नाही असे तिला वाटत असते. मधूबरोबर ही सिंधू आता आपली सुद्धा जिरवणार याची तिला भीती वाटत असते. मधूचा तर पूर्णपणे चेहरा हा लाल झालेला असतो आणि सिंधू मात्र खुश होऊन राघवसोबत आतमध्ये आलेली असते. राजश्रीने थाटामाटात तिचे औषणसुद्धा केलेले असते आणि आता त्या दोघांची ती प्रेमाने दृष्टसुद्धा काढते. तर मधूने पूर्णपणे तिची बोलती बंद होऊन तिला तर शिक्षा मिळालीच असते, परंतु आणखीन जे काही पाप केलेले आहे तर या घरामध्ये सिंधू आता तिच्या पूर्णपणे पापाचा घडा भरून तिला त्या पापाची शिक्षा देणार असते आणि ते पण मधूला प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास देऊन ती पूर्णपणे जो मधूने आत्तापर्यंत आपल्याला जो काही त्रास दिलेला आहे त्याचा बदला घेऊन सिंधू ही मधूला चांगली या घराच्या बाहेर काढणार असते. आणि मधूने आत्तापर्यंत जे काही हे कारस्थान केलेले आहे ते या रत्नपारखी कुटुंबासमोर म्हणजे राघवसमोर, राजश्रीसमोर आणणार असते आणि सावीला तिने कसे किडनॅप करून ठेवलेले असते ते सर्व काही ती आता घरातील सर्वांना सांगणार असते. तेव्हा राघव आणि सिंधू यांचा पुन्हा सुखाचा संसार सुरू होणार असतो आणि मधूच्या नाकावर टिचून सिंधूने शेवटी हा गृहप्रवेश केलेला असतो. तेव्हा आता येणाऱ्या काही भागामध्ये आता लवकरच सिंधूचा गृहप्रवेश होऊन सिंधू राघवबरोबर पुन्हा सुखाचा संसार कशी थाटते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.